आई मला सुसूच्या ठिकाणी मुंग्या चावतायत हे विधान 3 वर्ष 8 महिन्याच्या मुलीने ज्यावेळेस आईला केलं त्यावेळेस आई आणि वडिलांची चिंता वाटू लागली आणि वाढलेली चिंता पाहून त्यांनी हा निर्णय घेतला की आपण आता हिला दवाखान्यात घेऊन जावं. ज्यावेळेस दवाखान्यात घेऊन गेला तर तेव्हा त्यांना धक्काच बसला की हिच्यावर लैंगिक अत्याचार करण्यात आला आहे. मग हे लैंगिक अत्याचार केलं आहे कोण, काय झालं होतं, तर हे बदलापूरचं केस काय, संपूर्ण माहिती, ह्याला राजकारणाचं स्वरूप देण्यात आलं आहे का, किंवा ह्या बदलापूरमध्ये कोणत्या गोष्टीवरती इतक्या मोठ्या प्रमाणात आंदोलन करण्यात येत आहे, किंवा ह्या दोन मुली, ज्या दोन चिमुकल्या मुलींवरती या लैंगिक अत्याचाराचं जे शिकार बनलेले आहेत ह्यांचं काय घटना आहे याची संपूर्ण सविस्तर आढावा मी तुम्हाला ह्यामध्ये देणार आहे. आणि आता हे प्रकरण कुठेपर्यंत आलं आहे ते सुद्धा सांगणार आहे. तर सुरुवात करतो की या पूर्णपणे व्हिडिओला की आपण हे प्रकरणच कसं सुरू झालं. तर बदलापूरमध्ये आदर्श विद्या मंदिर, तसं की आदर्श शाळा खूप मोठी शाळा आहे. या शाळेमध्ये नर्सरीमध्ये शिकणारे दोन चिमुकले मुली आहेत आणि दोन चिमुकल्या मुलींवरती एक सफाई कामगार होता गणेश शिंदे म्हणून, आणि या गणेश शिंदेला सफाई कामगारासाठी लेडीज आणि जेंट्ससाठी हा एकटाच सफाई कामगार इथल्या आदर्श विद्या मंदिरामध्ये होता. आणि <clears throat> CCTV कॅमेरे बसवण्यात आले होते, पण ते सुद्धा बंद आहेत असं सांगण्यात आलं. पण ज्यावेळेस ही घटना घडली, म्हणजेच त्या मुलीच्या आईवडिलांनी ज्यावेळेस चेक केलं त्यावेळेस त्यांचे जे पॅरेंट्स आहेत, त्यांचे पॅरेंट्स इतर पॅरेंट्ससोबत ज्यावेळेस ते बोलले, कारण ते दोन्ही एकाच वेळेस त्या मुली जात होत्या स्कूलला, तर दुसरी जे पॅरेंट आहेत, म्हणजे पहिले पॅरेंट्स जे आहेत जिच्यावरती ही गोष्ट घडली, तर दुसऱ्या पॅरेंट्सला ज्यावेळेस चर्चा करण्यात आली तर त्या पॅरेंट्सनीसुद्धा हे सांगितलं की ही पण शाळेला जायला नको म्हणते. तर झालं असं की जे काही गोष्टी झाल्या त्यावरून ते जे पहिले पॅरेंट्स आहेत त्या पॅरेंट्सनी जाऊन पहिल्यांदा मेडिकल चेकअप केलं. दवाखान्यात घेऊन गेल्यानंतरच त्यांना ज्यावेळेस ही गोष्ट कळाली की त्या मुलींवरती जे अत्याचार झालेला आहे ते अत्याचार ज्यावेळेस कळालं त्यावेळेस त्यांनी पोलीस स्टेशनला धाव घेतली आणि पोलीस स्टेशनला गेल्यानंतरच तिथल्या ज्या पोलीस निरीक्षक आहेत त्या पोलीस निरीक्षकांना यांनी यांचं अर्ज दिलं, पण तिथेसुद्धा 12 तास FIR नोंदवून नाही घेतलं. मग आता FIR नाही नोंदवून घेतलं तर तिथे काय करायला पाहिजे? तर हे 12 तास FIR न नोंदवून घेण्याचं कारण काय की 12 तासामध्ये यांनी ह्या पोलीस निरीक्षकांनी शाळेला खूपच म्हणजे सहानुभूती किंवा जे काही आपलं डिस्कशन आहे, काय चर्चा असेल, एकमेकांशी चर्चा करून वगैरे इतका वेळ लावला, कारण हे प्रकरण इथल्या इथे मिटवण्यासाठी. आता मला सांगा, हे प्रकरण इथल्या इथे मिटलं की मग बाकी काहीच नाही आहे, हा गोष्ट इथल्या इथेच जातो, विषय संपला. असे कित्येक अत्याचार या महाराष्ट्रात, या भारतात घडतच आहेत. आत्ताच जस्ट यशस्वी शिंदेचं केस झालं, त्याचबरोबर आपली अक्षता म्हात्रे यांचं केस झालं. तर हे असे केसेस दिवसेंदिवस वाढतच आहे. तर अशी कितीतरी केसेस पण होत असतील की ज्याला इथल्या इथं दाबून घेतलं जात आहे. तर झालं असं की ज्यावेळेस ह्या पोलीस प्रशासनाने त्यांना सपोर्ट नव्हतं केलं आईवडिलांनी, तर त्यावेळेस 12 तासानंतर मनसेचा मोर्चा आला, शिवसेनेचा मोर्चा आला आणि त्याच्यामुळे त्यांना FIR नोंदून घ्यावंच लागलं आणि ते FIR नोंदवून घेतले. आता पोलीस स्टेशनने FIR नोंदवून घेतल्यानंतर मग मात्र प्रकरण चिघळलं. त्याच्यानंतर एक ठिय्या आंदोलन ठरवण्यात आलं. तर 20 ऑगस्टला आदर्श शाळेसमोर हे ठिय्या आंदोलन घेण्यात आलं आणि तिथे 6:30 वाजता सर्व बदलापूरकर जमा झाले आणि त्या दिवशी म्हणजे बदलापूर पूर्ण बंद करायचं हे सर्वांनी ठाम निश्चय केला आणि त्या दिवशी खरोखरच संपूर्ण बदलापूर बंद करण्यात आला. आता ह्याच्यानंतर काय झालं की प्रत्येक ठिकाणी जिथे कुठे दुकानं असतील ते दुकानं सगळे बंद करण्यात आले. जिथे काही म्हणजे लोकांचा आक्रोश हळूहळू वाढत गेला. सुरुवातीला जर ज्यावेळेस आदर्श विद्या मंदिरासमोर जे काही आंदोलन चालू होतं तिथे पोलीस वगैरे तैनात होते, तर तिथं त्यांनी ते आतमध्ये आदर्श विद्या मंदिराच्या आतमध्ये तरी सोडतच नव्हते, पण नंतर मग महिलांचा आक्रोश, त्याचनंतर लोकांचा आक्रोश पाहून त्यांनीसुद्धा त्या म्हणजे जे काही लोकांचं जे काही आक्रोश आहे, जे बदलापूरकरांचा आक्रोश आहे ते त्यांनी थांबवू नाही शकले आणि त्यानंतरच त्यांनी त्या एंट्री म्हणजे त्या गेटमध्ये एंट्री केलं आणि आतमध्ये जाऊन तोडफोड केली. आता हे तोडफोड केली आतमध्ये पूर्णपणे शाळेमधलं जे काही तोडफोड आहे ते तोडफोड केली. त्यानंतर हे घटना हळूहळू चिघळतच गेलं, कारण झालं असं की पोलिसांवरती सुद्धा म्हणजे दगडफेक वगैरे करण्यात आली आणि त्याच्यामुळे हे प्रकरण गेलं. रेल्वे स्टेशन्स जो आहे तो रेल्वे स्टेशन रेल रोको पण करण्यात आला. आता रेल रोको म्हणजे सर्व जे लोकं होते ते रेल्वेच्या जे प्लॅटफॉर्म होतं त्या प्लॅटफॉर्मवरती त्या रुळावरतीच बसले आणि तिथेच मोठ्या प्रमाणाचं आंदोलन करण्यात आलं. आता इथे आंदोलन करण्यात आलं की आमच्या मागण्या मान्य करा की जो आरोपी आहे त्या आरोपीला फाशीची शिक्षा व्हायला पाहिजे किंवा मग आरोपीला आमच्या ताब्यात द्या. हे घेऊन बसलेले जे काही बदलापूरकर होते, आंदोलक होते, ते एकदम एकदम रागात होते. त्यांना आक्रोश खूप म्हणजे खूप आक्रोश होता. अनेक त्या ठिकाणी अनेक महिला वर्ग खूप म्हणजे खूप रागात होते आणि ह्या सगळ्या आंदोलकांनी मग ठरवून दिलं की आज आपल्याला न्याय मिळालाच पाहिजे आणि हे न्याय मिळवण्यासाठी अनेक लोक पूर्णपणे बदलापूर संपूर्ण बंद होता आणि तिथे फक्त त्या मोर्चा तो तिथे सुरू झाला. अनेक न्यूजवाले तिथे आले आणि ते मोर्चा सुरू झाला. त्याचबरोबर जाग आली जे काही नेते लोक असतील त्या वगैरे भरपूर सारे नेते लोक तिथे त्या प्रकरणाला भेट देण्यासाठी आले. पण प्रत्येक नेत्यांना फक्त हे एकच मागणी करत होते की त्या आरोपीला फाशी व्हायलाच पाहिजे, फाशी झालीच पाहिजे. कारण प्रकरणच इतकं इतकं टोकाचं होतं, इतकं म्हणजे दर्दनाक होता की ज्या प्रकरणाचा आपण विचारसुद्धा करू शकत नाही. आणि हे दिवसेंदिवस वाढलेलं प्रकरण आहे ना, त्यामध्ये खूपच चिघळत गेलं. आणि ह्यामध्ये आणखी एक गोष्ट अशी घडली की ज्यावेळेस गिरीश महाजन सर आले त्यावेळेस त्यांनी समजावण्याचा प्रयत्न केला त्या आक्रोशमध्ये, तर त्यामध्ये ते लोक ऐकायला तयार नव्हते. त्याच्यानंतर बदलापूरचे नगराध्यक्ष वामन म्हात्रे यांनीसुद्धा तिथे आले आणि लोकांना समजावून सांगण्याचा प्रयत्न केला, तर लोक ऐकले नाहीत. पण नगराध्यक्ष वामन म्हात्रे यांनी पत्रकाराशी बोलताना एक वक्तव्य केलं, असं त्या पत्रकाराचं म्हणणं आहे. जे मुंबईचे पत्रकार, महिला पत्रकार आहेत, त्या महिला पत्रकाराला असं बोलण्यात आलं की जे काही नगराध्यक्ष आहेत वामन म्हात्रे यांनी त्या पत्रकाराला बोलले की काय तुझ्यावरतीच रेप झाला आहे का काय. म्हणजे ती पत्रकार ज्यावेळेस ह्यांच्याशी बोलत होती, ज्या वामन म्हात्रेंशी बोलत होती की असं असं आहे, तर त्या वामन म्हात्रेंनी काहीतरी त्यांना बोलले की त्यांनी बोलले की तुम्ही विनाकारण फालतूकचे न्यूज देत असता, तुम्ही प्रकरण वाढवत आहात, तुम्ही असे न्यूज देतात, तर तुम्ही असे काय बोलले म्हणून ते महिला पत्रकारांनी ज्यावेळेस त्यांच्याशी प्रत्युत्तर केला होता त्यावेळेस त्या वामन म्हात्रेंनी असं काहीतरी बरळलं, असं त्या महिला पत्रकारांनी जाऊन पोलीस स्टेशनला कंप्लेंट केलं. आता पोलीस स्टेशनला कंप्लेंट केल्यानंतर झालं असं की पोलीस स्टेशनमध्ये तिची तक्रार नोंदवून घेतली आणि मग ते प्रकरण आणखी चिघळलं की एक नगराध्यक्ष, जे शिवसेनेचे नगराध्यक्ष वामन म्हात्रे हे जे आहेत हे असं बोलू कसं शकतात, ह्याच्यावरती प्रकरण आणखी वाढत गेलं. आणि त्याच्यानंतर वामन म्हात्रे ज्यावेळेस या प्लॅटफॉर्मवरती येऊन लोकांची समजूत काढत होते, त्याच्यानंतरच ते गेल्यानंतर तिथे लाठीचार्ज करण्यात आली आणि हे लाठीचार्ज वामन म्हात्रे यांनीच दिलं असं लोकांचासुद्धा अनेक लोकांच्या मनामध्ये ही गोष्ट, भावना ही व्यक्त होत होती. म्हणजे असं वाटत होतं की यांनीच लाठीचार्जचा म्हणजे दिला असेल की नाही, पण ॲक्च्युली दिलं की नाही हे माहीत नाही आहे. पण एक गोष्ट लक्षात ठेवा की ज्यावेळेस वामन म्हात्रे तिथे आले होते त्यांनी लाठीचार्जचं त्यांनीच एक ह्या पोलिसांना सांगितलं असे अनेक बदलापूरकर म्हणतात. तर त्यानंतर लाठीचार्ज करण्यात आली आणि लाठीचार्ज करण्यानंतर अनेक बदलापूरकर तिथून पळ काढताना जे काही दगडफेक वगैरे होतं ते दगडफेक वगैरे केले. तर जे काही आंदोलक होते ते आंदोलकामध्ये कमीत कमी 300 ते 350 आंदोलकांना पोलिसांनी ताब्यात घेतलं आणि त्यांना पोलीस स्टेशनमध्ये ठेवलेलं आहे. तर ही गोष्ट जी घडलेली आहे, जी पूर्णपणे बदलापूरकराचं पूर्णपणे जे सारांश आहे ते मी तुमच्यासमोर सादर केलं आहे. तर इथं गोष्ट अशी आहे की एक चिमुकली मुलगी आहे, अहो तिला काय कळणार आहे, तर त्या चिमुकल्या मुलीवरती जर तुमचं असं होत असेल, आणि आत्ता हे सुद्धा प्रकरण अजून थांबत नाही आहे. ह्या प्रकरणावरती सुषमा अंधारे यांनीसुद्धा वक्तव्य केलं की वामन म्हात्रे यांना अटक करा. त्याचबरोबर वामन म्हात्रेंनी सुद्धा काहीतरी पोलिसांना धमकी दिली. असे प्रकरण जे आहे ते हळूहळू वाढत चाललेत आणि ही गोष्ट घडत चालली आहे. तर हे प्रकरण अजून थांबलेलं नाही आहे, ते प्रकरण अजून चिघळतच चाललं आहे. गोष्ट अशी आहे की ज्या 300-350 लोक आंदोलकांना ह्या म्हणजे पोलीस स्टेशन्समध्ये अटक केलेलं आहे किंवा पुढे कोणती कारवाई काय घडते, कसं घडते हे कोणी अजून विचार करत नाही. आता महत्त्वाची गोष्ट ही आहे की इथे आपली महिला सुरक्षित नाही आहे, कारण जर आपल्या महाराष्ट्रात एका महिन्याच्या आतमध्ये जर 3-3 4-4 केसेस असं घडत असेल, फक्त महाराष्ट्राचं बोलतोय मी, तर विचार करा की कुठे महिला सुरक्षित आहे. आणि ही महिला सुरक्षित राहण्यासाठी आपण योग्य वेळी पाऊल उचलायलाच पाहिजे. आता इथे जर सरकारने त्या नराधमाला जर कठोरातली कठोर शिक्षा नाही दिली तर मात्र आणखी असे प्रकरण वाढत जातील आणि ते पूर्णपणे आपल्या ताब्यात येतील, म्हणजे पूर्णपणे आपल्या अंगाशी येणार आहे, हे मात्र खरं आहे. गोष्ट अशी आहे की घटना अगदी ताजी आहे आणि इथे बदलापूरमध्ये जे काही चिमुकल्यांसोबत ते जे काही घटना घडलेली आहे ती अतिशय दर्दनाक आहे आणि प्रत्येक माणूस एकच म्हणतो की त्या आरोपीला आमच्या ताब्यात द्या, आम्ही त्याला काय करायचं ते बघू, तुम्ही फक्त आमच्या ताब्यात द्या, बाकी तुम्ही सोडून द्या. तर मित्रांनो, बदलापूरकर सध्या खूप दुःखात आहेत आणि बदलापूरकरांचं जे काही दुःख आहे ते म्हणजे त्यांचा विचार करण्यासारखंच नाही. इतका मोठा दुःखाचा डोंगर ह्या बदलापूरवरती कोसळलेला आहे आणि इथे जे चिमुकलीवरती जे काही झालेलं आहे त्यामध्ये लोकं आता घाबरलेत, प्रत्येक लोक, आणि प्रत्येकांना एक मुलगी किंवा एक मुलगा काय काय असेल ना, तर लहान मुलांना बाहेर सोडायचं, लहान मुलांची किती काळजी घ्यायची, असे बरेच गोष्टी आहेत की ज्यावरती आपण काय करू शकतो. म्हणजे एक आजकाल माणसाची विकृती इतकी वाढलेली आहे की त्या विकृतीला आपण थांबवू शकत नाही आहे. तर हे विकृती कोणत्या जमान्यात जगतो यार आपण, थोडेसे तरी म्हणजे राक्षसी जेपणा आहे ना ते थांबवा ना तुमचा. हे राक्षसीपणा का नाही थांबत? इतका आक्रोश आहे ना लोकांचा, खूप आक्रोश आहे आणि का नसायला पाहिजे. जी गोष्ट आपण विचारसुद्धा करू शकत नाही त्या गोष्टी अगदी पलीकडे म्हणजे एकदम विचार करण्याच्या पलीकडे गेलेले असतील तर ती गोष्ट का नाही होऊ शकत. आता इथे जी आता ह्या गोष्टीचं काय होणार आहे पुढे माहीत नाही आहे. हे गोष्ट इथल्या इथं दाबलं जाणार आहे की ह्या गोष्टीचं परत पुढे लवकरात लवकर त्या आरोपीला फाशी होणार आहे की आरोपीला कठोर शिक्षा होणार आहे हे सुद्धा माहीत नाही. आणखी काय होणार आहे? गोष्ट काय होते की प्रत्येक वेळेस मेणबत्ती जाळत राहायचं, मेणबत्ती जाळत राहायचं, पण किती दिवस मेणबत्ती जाळायचं? एक असं एकाचं कमेंट आलं होतं की किती दिवस मेणबत्ती जाळत राहणार, एकदा त्या आरोपीलाच जाळा. म्हणजे मी वक्तव्य हे करत नाही आहे की आपण कायद्याच्या आत जरी असलो तरी पण एक गोष्ट लक्षात ठेवा की प्रत्येक कायद्यामध्ये चौकटीमध्ये राहणारा हा माणूस किंवा प्रत्येक गोष्टीला एक मर्यादा असते आणि त्या मर्यादेला काहीतरी अर्थ असतो. इथे खूप म्हणजे माणसाच्या जगण्यालाच काळीमा फासणारी ही गोष्ट घडलेली आहे. खूप म्हणजे खूप वाईट गोष्ट घडलेली आहे. प्रत्येक घरामध्ये, प्रत्येक आपल्या ह्याच्यामध्ये आपल्या आया बहिणी सुरक्षित राहणं हे खूप काळाची गरज आहे, मी इतकं सांगतो. आणि तुम्हाला जर काही कमेंट करायची असेल तर तुम्ही कमेंट करा, मी तुम्हाला त्यावरती नक्कीच व्हिडिओ बनवेल. खूप खूप धन्यवाद.